नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
5 वर्षीय स्वरांजलीच्या जीविताशी खेळणाऱ्या किलबिल हॉस्पिटलच्या डॉक्टर सचिन भंडारीवर फौजदारी कारवाई करा, पीडित बालिकेच्या पालकांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. याबाबत मुलीच्या पीडित कुटुंबियांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुलीला ताप आला म्हणून ॲडमिट केलं. त्यानंतर त्यांना टीबी असल्याचं खोटं निदान करून टीबीची औषधं देण्यात आली. मुलीला परत त्रास होऊ लागला. हा त्रास का होत आहे म्हटल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना थातुरमातुर उत्तरं दिली. हॉस्पिटल प्रशासनानं त्यांच्याकडे लक्षही दिलं नाही. त्यामुळं मुलीच्या जीवास धोका निर्माण झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी हॉस्पिटलचं प्रशासन आपल्याला दाद न देत असल्यामुळे लोकसंदेश न्यूजशी आपला संवाद साधत ही बातमी पोलीस प्रमुख आणि महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांपर्यंत पोहोचावी या उद्देशानं हा बातमीच्या माध्यमातून आपली व्यथा मांडलेली आहे. या बातमीनंतर न्याय मिळाला नाही तर 26 जानेवारीपासून आमरण उपोषण करणार असल्याचं लोकसंदेश न्यूजशी बोलताना सांगितलं आहे. ओंकार पोदार, LOKSANDESH NEWS, वाई.
नराज रामदास साबळे, शिवतर. माझ्या मुलीला ताप येत होता म्हणून मी किलबिल हॉस्पिटल सचिन भंडारे यांच्याकडे ट्रीटमेंट चालू केली. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला काही टेस्ट सांगितल्या. तर त्या टेस्ट अशा प्रकारे होत्या की chikungunya, malaria, dengue, cancer, TB, typhoid, pneumonia अशा टेस्ट सांगितल्या. तर सर्व टेस्ट ह्या निगेटिव्ह आल्या. त्याच्यानंतरनं डॉक्टरला मी विचारलं, डॉक्टर ट्रीटमेंट काय करायचं? तर डॉक्टरांनी आम्हाला TBची ट्रीटमेंट चालू केली. TB नसतानाही म्हणजे TBचे सर्व रिपोर्ट निगेटिव्ह आहेत. आपल्याकडे सर्व पुराणे आता आम्ही कलेक्टर साहेबांना, जितेंद्र डुडू साहेबांना आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे. त्यात सर्व रिपोर्ट आम्ही त्या जोडलेले आहेत. तर सर्व रिपोर्ट निगेटिव्ह असताना त्यांनी आम्हाला TBची टेस्ट निगेटिव्ह असताना त्यांनी TBच्या गोळ्या आम्हाला दिल्या. TBच्या गोळ्या एक 450 mgची होती, एक 200 mgची होती. तर दिवसात 1300 mgचा डोस होत होता. आपण साधी पॅरासिटामॉल खाल्ली 500 mgची तर माणसाला अशी चक्कर आल्यागत होतं. तर त्या 5 वर्षाच्या मुलीला त्यांनी 1300 mgचा अख्ख्या दिवसभराचा डोस हा तिला दिला. त्याच्यानंतर तिच्या आतड्यांना, किडनीला ही सूज यायला लागली. तिच्या आतड्यांना सूज आल्यानंतर तिच्या पोटात भयंकर अशा वेदना व्हायला लागल्या. असं म्हणजे आमच्या घरच्यांना बघवत नव्हतं, अशा मासा तरपडल्या तर ती तरपडायची. त्याच्यानंतर आम्ही डॉक्टरांकडे आलो. डॉक्टरला म्हटलं, डॉक्टर साहेब असं असं झालं. डॉक्टर म्हणले आपण इनेमा देऊन बघू. डॉक्टरांनी तिला इनेमा दिल्यानंतर ना डॉक्टर म्हणले तिला ॲडमिट करूया. डॉक्टरांच्या हाताच्या बाहेर केस गेली. मग त्यांनी बुलीचं इंजेक्शन तिला दिलं.
मुलीचे इंजेक्शन दिल्यानंतर रात्री 10 वाजता 3 वाजता ॲडमिट केली दुपारी आम्ही 1 तारखेला. 3ला ॲडमिट केल्यानंतर दुपारी 3ला ॲडमिट केली. त्याच्यानंतर त्यांनी एक त्यावेळेस पेन किलर दिली. पेन किलर देऊन पण राहिलं नाही. नंतर ना आम्हाला 10 वाजता त्यांनी चेंबरला बोलावलं त्यांच्या ऑफिसला खाली आणि म्हणले ही ह्याच्या पुढची ट्रीटमेंट काय आमच्याकडे होणार नाही, तुम्ही यासाठी पुण्याला जावा. तर डॉक्टर साहेबांना म्हणलं डॉक्टर साहेब असं का? तर म्हणले नाही, ते म्हणजे आजार हा असा झाला आहे तिला की काय म्हणलं तुम्ही TBची औषधं दिल्यामुळं हा आजार झाला आहे का, म्हणजे पोटात तिच्या वेदना होत्या, कारण आपण तापासाठी ॲडमिट केलेलं. तर डॉक्टर साहेब म्हणले कदाचित असं होऊ शकतं, तर त्यासाठी तुम्हाला पुण्याला जावं लागेल, इथं काय तुम्ही वेळ घालवत बसू नका, थांबू नका. तर रात्री 12ला कुठलीही ॲम्ब्युलन्स त्यांनी दिली नाही किंवा आम्हाला म्हणजे कुठली सोय उपलब्ध करून दिली नाही, ॲम्ब्युलन्सची सोय उपलब्ध. आम्ही आमच्या वैयक्तिक स्वतःच्या गाडीनं पुण्याला गेलो. पुण्यात आम्ही बाकीची ट्रीटमेंट घेतली. आमच्या मुलीचा जीव आम्हाला तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही जर 7-8 तास जर उशीर करत होता तर तुमच्या मुलीला हाय BP झालेला, म्हणजे रक्तप्रवाह हा वेगानं वाहत होता, त्यामुळं तिचा हार्ट अटॅक येऊन तिचा जीव जाऊ शकला असता. तर माझं कलेक्टरांना, जितेंद्र डुडू साहेबांना, SPना आम्ही सगळ्यांना निवेदन देणारच आहोत. ते एकच म्हणणं आहे की ह्या असल्या कायदा पायदळी तोडवणाऱ्या डॉक्टरांना, म्हणजे हे बोगस डॉक्टर आहेत, ह्या बोगस डॉक्टरांचे त्वरित लायसन्स सस्पेंड व्हावं, त्यांच्या हॉस्पिटल सीज व्हावं आणि त्यांची चौकशी अत्यंत निर्दयीपणाने त्यांनी जी ट्रीटमेंट केली आमच्या मुलीवर ती ट्रीटमेंट चुकीची झाली आहे, ती ट्रीटमेंट दुसऱ्या कोणा होऊ नये म्हणून मी आज आवाज उठवला आहे. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत ह्या डॉक्टरच्या मागं लागणार आहे. आणि आपला सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे. मला जर प्रशासनानं जर न्याय नाही दिला तर मला शस्त्र हातात उचलावं लागेल, एवढं बोलतो. आणि ह्या डॉक्टरला 25 तारखे 26 तारखेला मी आमरण उपोषणासाठी पण निवेदन दिलेलं आहे. आमरण उपोषणाला बसणारच आहे, उचलावं लागेल. सचिन भंडारीला माझं आव्हान आहे, त्यांनी जे काय झाले ते आपल्या प्रशासनानं त्याची सखोल चौकशी करावी सिव्हिल सर्जनांनी यांनी, आणि त्याचं त्वरित हॉस्पिटल हे सीज व्हावं, त्याचं लायसन रद्द व्हावं. आणि माझ्या ज्या मुली झाले ती सातारा जिल्ह्यातल्या कुठल्याही लहान मुलावरती मुलीवरती होऊ नये त्यासाठी मी एक आवाज उठवलेला आहे.